तो भीमराया तारा होता चमचमता, तो भीमराया तारा होता चमचमता, त्यानं जाळून टाकली सारी विसारी विषमता, त्यानं जाळून टाकली सारी विसारी विषमता. चवदार तळ्याच्या काठी पाण्याच्या घोटासाठी, चवदार तळ्याच्या काठी पाण्याच्या घोटासाठी, पाणी दलितांना पाजिले अशी क्रांती केली मोठी, पाणी दलितांना पाजिले अशी क्रांती केली मोठी. त्या क्रांतीने हो, त्या क्रांतीने जगाला शिकवली समता, त्यानं जाळून टाकली सारी विसारी विषमता, त्यानं जाळून टाकली सारी विसारी विषमता. शीलवंत आणि शीलवान गुणवान भीम बलवान, शीलवंत आणि शीलवान गुणवान भीम बलवान, ठरला महान तो विज्ञान कायदे पंडित हो विद्वान, ठरला महान तो विज्ञान कायदे पंडित हो विद्वान. असा भीम होता हो, असा भीम होता रुपाया खनखनता, त्यानं जाळून टाकली सारी विसारी विषमता, त्यानं जाळून टाकली सारी विसारी विषमता. बुद्ध कबीर आणि फुले हे तिन्ही गुरु मानिले, बुद्ध कबीर आणि फुले हे तिन्ही गुरु मानिले. 9 कोटी ह्या जनतेला बुद्ध चरणी आणिले, 9 कोटी ह्या जनतेला बुद्ध चरणी आणिले. दीक्षाभूमीवरी हो, दीक्षाभूमीवरी जमवून ही जनता, दीक्षाभूमीवरी जमवून ही जनता, त्यानं जाळून टाकली सारी विसारी विषमता, त्यानं जाळून टाकली सारी विसारी विषमता. तेव्हा केले धर्मांतर गेली वार्ता ती जगभर, तेव्हा केले धर्मांतर गेली वार्ता ती जगभर, ज्यांच्या त्यांच्या ओठावर नाव भीमराव आंबेडकर, ज्यांच्या त्यांच्या ओठावर नाव भीमराव आंबेडकर. त्यांची महानती हो, त्यांची महानती ठरली भीमाची विद्वता, त्यानं जाळून टाकली सारी विसारी विषमता, त्यानं जाळून टाकली सारी विसारी विषमता, त्यानं जाळून टाकली सारी विसारी विषमता. तो भीमराया तारा होता चमचमता, तो भीमराया तारा होता चमचमता, त्यानं जाळून टाकली सारी विसारी विषमता, त्यानं जाळून टाकली सारी विसारी विषमता, त्यानं जाळून टाकली सारी विसारी विषमता. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे. गीत आवडलं तर सबस्क्राईब करा, कमेंट करा.